Engineering Drawing Reading हा व्हिडिओ इयत्ता दहावीतील महाराष्ट्र राज्य शासनाच्या अभ्यासक्रमातील पूर्व व्यावसायिक अभ्यासक्रमांतर्गत मेकॅनिकल विषय या अभ्यासक्रमानुसार असणाऱ्या अभियांत्रिकी आरेखनाच्या वाचन या टॉपिकवरती हा व्हिडिओ. हे वाचन शब्दशः वाचन नसून दिलेल्या आरेखनाचे काळजीपूर्वक निरीक्षण करून त्यातून त्या वस्तूचा आकार समजून घ्यायचा असतो. यासाठी किमान दोन लंबजन्य देखावे दिलेले असतात, त्यावरून वस्तूची मापे व रेषा या संबंधित प्रश्न विचारले जातात. ही उत्तरे देताना प्रसंगी दोन्ही देखाव्यांचे एकत्रित निरीक्षण, मापनांच्या बेरजा वजाबाक्या कराव्या लागतात. पाहूया तर आपण प्रत्यक्ष उदाहरणासहित पाहूया.
अभियांत्रिकी आरेखनाचे वाचन म्हणजे जे आपण ऑर्थोग्राफिक ड्रॉइंग शिकलो आहोत त्याच्यामध्ये आपण बघ पाहतो की दोन व्ह्यूमध्ये आपणास सर्व मापं मिळून जातात. म्हणजे जसं की फ्रंट व्ह्यूमध्ये आपणास लांबी आणि उंची मिळते, टॉप व्ह्यूमध्ये आपणास लांबी आणि रुंदी मिळते किंवा साईड व्ह्यूमध्ये आपणास उंची आणि रुंदी मिळते. म्हणजे कोणतेही दोन व्ह्यू घेतले की वस्तूची पूर्ण कल्पना तिन्ही माप आपणास मिळून जातात आणि त्यामुळे वस्तूची कल्पना येते. तेच आपलं निरीक्षण कितपत चांगलं झालेलं आहे, ते आपल्याला कितपत चांगलं समजलं आहे हे या प्रश्नावरून लक्षात येतं. आणि अतिशय सोपा आणि पैकीच्या पैकी गुण मिळवून देणारा हा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक चौथ्यामध्ये तीन प्रश्न असतात, त्यामध्ये दोन सोडवायचे असतात आपणास कोणतेही, पण हा दोन क्रमांकाला येतो त्यामध्ये, परंतु हा प्रश्न सोडवायला अतिशय चांगला आहे. त्याचं कारण की याच्यामध्ये लिखाण कमी, वेळ कमी, विचार करायला सुद्धा वेळ कमी. लिखाण फक्त आपणास लिहायचं आहे. एचे माप किती, आपण जर काही अंक काढला असेल शोधून एकशे वीस, एकशे वीस मिलीमीटर, बीचे माप किती चाळीस, चाळीस एम एम, सीचे माप बरोबर पस्तीस एम एम इतकंच लिहायचं आहे. अशा पाच पॉईंट आपणास लिहायचे आहेत आणि पाच गुण मिळवायचे आहेत. अतिशय सोपा आणि हुकमी सर्व विद्यार्थ्यांना पैकी पैकी गुण मिळवून देणारा हा प्रश्न आहे. त्याप्रमाणे या प्रश्नाचा सराव करावा.
उदाहरणार्थ पाहूया आता आपण प्रश्न क्रमांक चार मधील दुसरा आकृती क्रमांक एक संलग्नचा अभ्यास करून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. पाच मार्क, जुलै एकोणीसचा प्रश्न आहे. ए चे माप लिहा, बी चे माप लिहा, सी चे माप लिहा, डी या रेषेचे नाव लिहा, ई याचे माप लिहा आणि सोबत दिलेली आकृती आहे. आता ह्या आकृतीचा आपल्याला काळजीपूर्वक निरीक्षण करायचं आहे, कारण या आकृतीमध्ये आपणास फ्रंट व्ह्यू दिलेला आहे. हा हा फ्रंट व्ह्यू आहे, हा टॉप व्ह्यू आहे. या दोन्हीमध्ये समान असते ती लांबी लक्षात घ्यायची. आणि आता आपण <clears throat> पहिल्या प्रश्नाकडे पाहूया.
ए चे माप लिहा. ए कुठं आहे ह्या सगळ्या टर्म्स आधी पाहून घेऊया आपण. ए, बी, बी चे माप हे बी इथं आहे. सी चे माप लिहा. सी हा या बिंदूपासून इथपर्यंत असा आपणास सी दाखवलेला आहे. डी या रेषेचे नाव लिहा. डी इथं आहे ही रेषा. आणि ई चे माप लिहा. ई या बिंदूपासून या बिंदूपर्यंत असं. तर एक एक प्रश्न आपण सोडूया. ए चे माप लिहा. ए म्हणजे ह्या बिंदूपासून या बिंदूवर म्हणजे एकूण वस्तूची पूर्ण लांबी झाली. आता लांबी या दोन्हीमध्ये कॉमन आहे, त्यामुळे सर्वच काही मॅट इथं दिलेले आहेत असं नाही. तर काही दोन लांबी दिलेले आहेत बघा, पंधरा आणि ही पस्तीस या दोन बिंदूच्या मध्ये इथं ई दिलेली आहे, पण ती काढावीच लागेल. वरती दिलेले आहे, वरती पण परत इथं सी अशी वेगळीच दिलेली आहे, म्हणजे आपल्याला शोधावं लागणार आहे. तर सर्वात वरून आपण सुरुवात करू. इथं बघा या बिंदूपासून म्हणजे एच्या या बिंदूपासून आपण प्रोजेक्शन पाहिलं तर इथं इथून इथंपर्यंत पस्तीस आणि तिथून पुढे पंधरा म्हणजे पन्नास इथेपर्यंत आले. लक्ष द्या, इथेपर्यंत आपली किती येत्या, पन्नास येत्या. त्यासाठी आपण इथं मार्किंग करून दाखवतो मी तुम्हाला थोडंसं की इथे हा भाग पन्नासचा आला. आता आपण दुसरं पाहूया. दुसरा त्याच्या पुढील बिंदू जो आहे हा, याचं आपल्याला इथंच प्रश्न दुसरा विचारलेला आहे सी, म्हणजे आपल्याला इथं मिळू शकत नाही. मग इथं पाहूया, इथं या बिंदूपासून या सेंटर लाईन पर्यंत आपणास पस्तीस दिलेला आहे. सेंटर लाईन पर्यंत म्हणजे एच्या या रेषेच्या पुढे इथपर्यंत पस्तीस आणि पुन्हा या सेंटर पासून इकडे पुढे अर्धवर्तुळ आकार आहे, म्हणजे याची रेडियस इथून या परिघापर्यंत येणारी रेडियस त्रिज्या ही इथं दाखवलेली आहे बघा आर पस्तीस, म्हणजे इथून इथपर्यंत अंतर हे पस्तीस आलेलं आहे. हे पस्तीस आणि पस्तीस सत्तर झालं इकडं, आणि हे वरून आपल्याला मिळालेलं पस्तीस अधिक पंधरा पन्नास, पन्नास आणि हे सत्तर, एचं उत्तर आपलं इथे एकशे वीस, सत्तर अधिक पन्नास एकशे वीस. आता बीचं पाहूया. या ठिकाणी बी आहे, लेझर पॉइंटरकडे काळजीपूर्वक पहा. या ठिकाणी बी आहे, एकूण रुंदीची बाजूला बी दिलेला आहे, म्हणजे इथं त्याच्यात या बाजूला हे वीस मिलीमीटर, या बाजूला वीस मिलीमीटर आहे आणि मध्यभागी बी आहे. मग आता रुंदी काही दोन्हीमध्ये नाहीये, इकडंच आहे, त्यामुळे इथंच आपल्याला शोधावं लागेल. इथं पाहिलं तर इथं पंचवीस आणि या बाजून पंचवीस अशी पन्नास मिलीमीटर गेलं, एकूण रुंदीतून पन्नास वजा झालं. आणि हा जो मध्यभाग आहे याची इथं दिलेले वीस, म्हणजे एकूण रुंदी आली आपली पन्नास अधिक वीस हे पंचवीस पहा, हे पंचवीस आणि हे वीस, सत्तर रुंदी झाली. आता सत्तर रुंदी जर धरली तर पुन्हा इथून आपण हे वीस वजा करू, हे वीस म्हणजे चाळीस वजा करू, सत्तर मधून चाळीस गेले, इथं राहिले तीस, म्हणजे बी बरोबर तीस, तीस एम एम, बी बरोबर तीस मिलीमीटर मी मी असं उत्तर लिहायचं आपण. सी चे माप लिहा. आता या ठिकाणी बघा, आता सी चे आले, मागाशी आपण ए काढले एकूण, ए काढलं एकशे वीस. आता हे एकशे वीस मधून हे पन्नास गेले की मग हे सी राहिलं म्हणजेच सत्तर, सी बरोबर सत्तर येत आहे. आता डी या रेषेचे नाव लिहा. डी रेषा पहा इथं या पॉइंटरवरून इथं ही दिसते, ही डॉटेड लाईन आहे, हिडन लाईन, तुटक रेषा स्वरूपात काढतो आपण या कॉर्नरसाठी, या कोपऱ्यासाठी फ्रंटमध्ये ते दिसत नाही, त्याच्यासाठी आपण डॉटेड लाईन काढलेली आहे. त्यामुळे डी ही, ही रेषा डॉटेड लाईन किंवा तुटक रेषा आहे असं उत्तर लिहायचं. ई चे माप लिहा. ई कुठं आहे? इथं आहे, या बिंदूपासून इथंपर्यंत. आता पहा, या सेंटर लाईन पासून या रेषेपर्यंत पस्तीस आपल्याला फ्रंट मध्ये दिलेला आहे, म्हणजे इथला हा भाग पस्तीस मिलीमीटरचा झाला. नंतर हा जो पुढचा एवढा भाग आहे तो वरती टॉप मध्ये दिलेला आहे बघा या पद्धतीने पंधरा आणि हे पस्तीस, म्हणजे ई बरोबर पन्नास मिमी, पन्नास मिलीमीटर अशा पद्धतीनं हा संपला. दुसरा एक प्रश्न पाहूया. मार्च बावीस आणि जुलै बावीसला दोन वेळा रिपीट झालेला आहे. याच्यामध्ये पण त्याच पद्धतीने विचारलेलं आहे. ए चे माप लिहा, बी चे माप, सी या भागाचे नाव लिहा, डी चे माप आणि जॉबची एकूण लांबी लिहा. पहा, आपण सर्वप्रथम टर्म शोधायचे आहेत. ए कुठे आहे तर ए आपल्या लक्षात येतं इथं टॉप मध्ये इथं हा भाग एवढा ए इथं दाखवलेला आहे. बी बी इथं फ्रंटीमध्ये या बिंदूपासून इथंपर्यंत आहे, डॉटेड दोन डॉटेड लाईनच्या दरम्यानचं अंतर बी आहे. सी या भागाचे नाव म्हणजे ह्या इथं दाखवले बघा सी फ्रंटीमध्ये, आणि हा जो काटकोन त्रिकोणी भाग दिसतोय त्याचं नाव लिहायचं आपल्याला. डी चे माप, डी इथे आहे फ्रंटीमध्ये उंचीच्या बाजूला, आणि एकूण लांबी या जॉबची फ्रंट आणि टॉपमध्ये कॉमन असते ती एकूण लांबी लिहायची. आता आपण एक एक भाग सोडूया, एक एक प्रश्न. ए चे माप लिहा. आता इथं ए आहे, लांबीच्या दिशेनं आहे, म्हणजे आपण लांबीची माप जर चेक केली तर हे पस्तीस वगैरे आहे का हे पन्नास. एकूण या ठिकाणी आपल्याला दिसते की हा शेवटचा बिंदू आहे, आणि हा अंत्यबिंदू ही एकूण शंभर आहे आणि त्याच्यामध्ये या बिंदूपासून ए पी इथं सुरुवात आहे, या बाजूच्या ड्रॉइंगचा हा एंड हे पन्नास आहे, म्हणजे इथून परत या एंडपर्यंत शंभर वजा पन्नास हे ए आहे, म्हणजेच पन्नास मिलीमीटर. ए बरोबर पन्नास मिमी एम एम. बी चे माप लिहा. आता बी इथं आहे, बी म्हणजे या दोन डॉटेड लाईनच्या दरम्यानचं अंतर आहे. डॉटेड लाईन म्हणजे आपण जर टॉपीमध्ये पाहिलं तर या वर्तुळाकृती छिद्राच्या दोन कडा आपण इथं फ्रंटमध्ये डॉटेडने दाखवतो त्या आहेत, म्हणजेच या वर्तुळाकृती छिद्राचा व्यास आहे आणि तो व्यास इथं वर्तुळामध्ये दाखवलेला आहे. पहा फाय ट्वेंटी म्हणजे व्यास वीस आहे, म्हणजेच या दोन बिंदू दरम्यानचं अंतर वीस आहे, म्हणजेच बी बरोबर वीस मिमी. सी या भागाचे नाव लिहा. आता हा सी हा भाग आहे, हा काटकोन त्रिकोणाकृती आहे, फ्रंटमध्ये आपणास दिसतोय तो. आपण टॉपीमध्ये जर पाहिलं तर त्याची रुंदी दहा मिलीमीटर आहे. असा अनेक यंत्राकृतीच्या आकृतीमध्ये असा भाग असतो की ज्याची रुंदी अत्यंत कमी असते. मेजर स्ट्रक्चर किंवा मुख्य आकृती, मुख्य भाग जे यंत्रात त्याला सपोर्ट देण्यासाठी असे भाग जोडलेले असतात, ते मुख्य भाग नसतात आणि अशा भागांना रिब म्हटलं जातं, रिब. आणि या ठिकाणी चक्क उत्तरच दिलेलं आहे त्यांनी लिहून रिब, त्यामुळे सी या भागाचं नाव आपल्याला इथं rib, R I B, C हा भागाचे नाव रिब आहे, आर I B. B चे माप लिहा. आता डी कुठं आहे? तो फ्रंटीमध्ये उंचीमध्ये आहे, इथं डी आहे आणि त्याच्या बाजूलाच एकूण उंची आपल्याला जॉबची मिळालेली आहे बघा पन्नास मिलीमीटर, म्हणजे पन्नास मधून हे डी म्हणजे हा एवढा भाग कमी केलेला आहे. तो कमी कुठं कुठं आहे इथं आपल्याला दिसतो तो पंधरा मिलीमीटरनं कमी, म्हणजे हे पंधरा मिलीमीटर पन्नास मधून पंधरा वजा केले तर डी बरोबर आपणास मिळते पस्तीस मिमी, पस्तीस एम एम. आणि जॉबची एकूण लांबी लिहा. इतका सुंदर स्वस्त आणि सोपा प्रश्न पहा या ठिकाणी आपणास दिलेली आहे, कॅल्क्युलेशन करायची सुद्धा गरज नाही. तर शंभर मिलीमीटर जॉबची एकूण लांबी बरोबर ही जॉबची एकूण लांबी बरोबर शंभर मिमी, शंभर एम एम इतकं लिहायचं की आपला हा प्रश्न संपतो.
अजून एक प्रश्न आपण सोडवूया. मार्च चोवीसचा हा प्रश्न आहे. हा थोडा दिसताना आपल्याला किचकट वाटतो आहे, आहे थोडा वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न सोडवायचा सराव जर झाला तर काही अडचण नाही. या ठिकाणी पण आपण ए चे माप लिहायचे, बी, सी, डी. आपण पाहून घेऊया एक एक गोष्ट. प्रथम ए, वेअर is a, C ते इथं बी आहे, इथं ए आहे. पहा, साडीच्या बाजूने लिहिलेलं आहे, टॉपीच्या बाजूने लिहिलेलं आहे ए, हे बी, यानंतर सी आहे इथं, डी आहे इथं आणि एकूण लांबी. सर्वप्रथम आपण पाहूया ए. ए चे माप लिहा, म्हणजे ही झाली रुंदी, हा टॉप व्ह्यू आहे, हा फ्रंट व्ह्यू आहे. टॉप व्ह्यू मध्ये आपल्याला लांबी आणि रुंदी मिळते. त्या रुंदीतील हे ए आपण लिहायचं आहे. पहा किती सोपं आहे. या ठिकाणी हे साठ एकूण रुंदी दिलेली आहे आणि त्यापैकी हा भागातली वीस दिलेला आहे. राहिला भाग हा साठ मधून वीस गेले, ए बरोबर चाळीस मिलीमीटर, चाळीस एम एम किंवा चाळीस मिमी असं उत्तर द्यायचं. त्यानंतर बी, हे बी आहे. आता इथं थोडासा आपल्याला कॅल्क्युलेशन करावे लागते. पहा, या टोकाचा हे वरती थोडासा कर्व आहे, पूर्ण वर्तुळ नाहीये, वर्तुळ कंस आहे ह्या बाजूला आणि या बाजूला पण वर्तुळ कंस आहे आणि या दोन कंसात म्हणजे शेवटचा जो बिंदू आहे परिघाचा, तो बिंदू आणि याच्या परिघाचा बिंदू वर्तुळ कंसाचा, याच्यामधलं लंबांतर आपल्याला इथे शोधायचं आहे. ते अंतर बी दाखवलं. आता हे वर्तुळ कंस जर पाहिले तर ह्याही सेंटर आहे याचा, त्या वस्तूचा ड्रॉइंगचा, त्या सेंटरपासून हा वर्तुळ कंस चाळीस त्रिज्येनं हा कंस काढलेला आहे. म्हणजे या बाजूला चाळीस आले, इथून इथपर्यंत चाळीस हा कंस काढलेला आहे, इथून इथपर्यंत सेंटरहून इथपर्यंत चाळीस अंशांनी काढलेला आहे. म्हणजे त्याच्यातल्या अंतिम बिंदूतलं परिघाचं अंतर सेंटरपासून चाळीस, इकडं सेंटरपासून चाळीस, म्हणजे बी एकूण चाळीस आणि चाळीस म्हणजे ऐंशी होत. सी या रेषेचा प्रकार लिहा. ही रेषा आपण पाहतो इथं आणि ही रेषा या आर जे छिद्र आहे गोलाकार, त्या छिद्रासाठी टॉपमधून ते दिसत नाही, त्यासाठी वापरलेली डॉटेड लाईन आहे, त्याला आपण तुटक रेषा किंवा डॉटेड लाईन असं उत्तर द्यायचं आहे. डी हे माप लिहा. डी म्हणजे याच छिद्राचा व्यास लिहायचा.
या या दोन बिंदूतलं अंतर, या दोन डॉटेड लाईन मधलं अंतर. या डॉटेड लाईन कशासाठी? तर या आतील वर्तुळाकार छिद्रासाठी. आणि त्या आतील वर्तुळाकार छिद्राचा व्यास इथं पाहिला तर फाय थर्टी दिलेला आहे, म्हणजे व्यास तीस आहे, म्हणजे डी बरोबर तीस येणार. आणि जॉबची एकूण लांबी लिहा. जॉबची एकूण लांबी म्हणजे आपण इथं कदाचित पटकन फसगत होईल की इथं दिलेले वाटतं एकशे तीस, नाही, ही एकशे तीस आहे. या दोन वर्तुळांच्या सेंटर मधील अंतर एकशे तीस आहे. आणि या सेंटर पासून पलीकडे काय आहे तर एक वर्तुळ कंस आहे. तो वर्तुळ कंस इथं दोन दोन आहे पहा, आत आहे ते आतील जे पूर्ण वर्तुळ आहे त्याचा व्यास दिलेला आहे फाय ट्वेंटी टू होल, म्हणजे या बाजूला एक आणि या बाजूला असे दोन होल आहे, त्याचा व्यास वीस आहे. आणि त्याच्या बाहेर पुन्हा जो वर्तुळ कंस आहे, अर्धवर्तुळ किंवा वर्तुळ कंस असतो, त्याचं आहे मापन आर फिफ्टीन, म्हणजे रेडियस फिफ्टीन, त्रिज्या पंधरा, म्हणजे इथून या बिंदूबद्दल पंधरा आलं, तसंच इथून या शेवटच्या बिंदूपर्यंत आलं पंधरा, म्हणजे पंधरा अधिक पंधरा तीस आणि एकशे तीस हे एकूण जॉबची एकूण लांबी आली एकशे साठ. अशा पद्धतीने हे प्रश्न आपण पूर्ण करू शकतो. हुकमी मार्क्स मिळण्याचा हा प्रश्न आहे. कारण जरूर all the best. Thank you.